महालगाव गटामध्ये आलेलो आहे. महालगाव गटामध्ये चुरशीची लढाई आपल्याला बघायला मिळत आहे. महालगाव गटातनं शेतकरी संघटनाचे उमेदवार असलेले तांबे पाटील सुद्धा आहेत आणि स्वतः शिवसेनेने त्यांना पुरस्कृत केलेलं आहे. नेमकं काय आहे त्यांचं धोरण आणि अचानक युती तुटल्यामुळे त्यांना चिन्ह कोणतं मिळालं आहे आणि ते चिन्ह काय आहे तेही जाणून घेणार आहोत. काय सांगाल, आता तुम्ही स्वतः निवडणुकीच्या रिंगणात आहात?
शिवसेना आणि शेतकरी संघटना पुरस्कृत उमेदवारी म्हणून आदरणीय कार्यसम्राट आमदार बोरनारे सर आणि शेतकरी संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष अजितदादा काळे यांनी उमेदवार म्हणून इथं निवडणूक लढवण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आमदार साहेबाचे आणि काळे साहेबांचे सर्वप्रथम आभार मानतो. या ठिकाणी शिवसेनेचे अतिशय तुल्यबळ असे 4-5 उमेदवार होते. डॉक्टर शेळके असतील, डांगे पाटील, सतीश भाऊ शिंदे असतील, प्रवीण भाऊ पवार, विजू पाटील पवार, हे सर्वच उमेदवार चर्चेत होते आणि माझ्यापेक्षा वयाने, ज्ञानाने, अनुभवाने सर्वश्रेष्ठ असे उमेदवार होते. परंतु वर युतीचा ठरल्यामुळं ही जागा त्या ठिकाणी भाजपला सुटली. त्यानंतर भाजपला सुटल्यानंतर परंतु जे सरांच्या नेतृत्वाखाली काम करतात त्या लोकांना कुठलंही त्या उमेदवाराचं काम करण्यामध्ये स्वारस्य नव्हतं. मग त्यांनी सरांना सांगितलं की आपण वेळोवेळी Ganesh Tambeला जेव्हा भेटत होतो त्यावेळेस आपल्याबरोबर पॉझिटिव्ह आणि आपलं काम करायला गणेश तयार होता. तर मग गणेशला शेतकरी संघटनेच्या माध्यमातून जिल्हा परिषद दिली आणि आपल्या खालच्या कार्यकर्त्याला जर पंचायत समिती दिल्या दोन, तर हे कॉम्बिनेशन चांगलं होईल. म्हणून ह्या ज्या 5 जणांनी माघार घेतली त्यांचे बी मी मनपूर्वक आभार मानणार आहे. आणि याच्यामध्ये आज जरी पक्षाचं सिम्बॉल नसलं परंतु फॅन, ट्रॅक्टर आणि रिक्षा या तिन्ही चिन्हामागं धनुष्यबाणाची एक अदृश्य शक्ती ज्याला म्हणतो ती बोरनारे सरच्या रूपाने आमच्या पाठीमागं आहे. आणि शेतकरी, शेतमजूर, त्याचबरोबर गावात मिळणाऱ्या सुविधा ज्या जिल्हा परिषदतून अपेक्षित आहे, शेतवस्तीवरचे रस्ते असेल, आरोग्य व्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे, शिक्षण व्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे. इथं फक्त काही कामं मंजूर करून आणणे, टक्केवारी घेणे, अलीबाबा 40 चोरची टोळी आमच्या सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. एक कुठंतरी लोक या दहशतीला कटाळलेले आहे. त्याचं प्रत्यय आलं, भुमरे साहेबाला 1200 मताची लीड होती आमच्या सर्कलमधून. त्यानंतर आमदार साहेबाला 4000 मताची लीड दिली या सर्कलनी. आणि आता बोरनारे सरांच्या नेतृत्वाखाली शेतकरी संघटना व शिवसेना 4000च्या लीडच्या पेक्षा जास्त लीडना या सर्कलमध्ये निवडून येईन अशी खात्री आहे. मी आपल्या माध्यमातून मतदारांना आव्हान करतो की 7 दिवसात 17 गावं घेण्याची होते आणि वाड्या वस्तीवर राहणारे लोकवस्ती आपली, तर जे जिथं जास्तीत जास्त पोहोचता येईल तिथपर्यंत मी पोहोचलेलो आहे. परंतु शिवसेनेचे कर्मठ कार्यकर्ते आणि कार्यसम्राट आमदार रमेशजी बोरनारे सर यांच्या विचारावर विश्वास असणारा मोठा वर्ग आमच्या सर्कलमध्ये आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या 7 तारखेला व्हॅन, रिक्षा आणि ट्रॅक्टर या निशाणी समोरील बटन दाबून जास्तीत जास्त मताने विजयी करून बोरनारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपली सेवा करण्याची संधी द्या, हेच मी प्रामुख्याने या ठिकाणी सांगणार आहे.
निवडून आल्यानंतर सगळ्यात पहिले बदल काय करेल?
बदल एक सगळ्यात पहिलं घडणार, मी ठेकेदारी करणार नाही. दुसरी गोष्ट, दुसरा एक बदल आहे, ज्या सुविधा भेटायला पाहिजे ग्रामीण भागामध्ये शिक्षणाची, आज CBSE techno स्कूलपर्यंत गेलेलं असताना आपलं जिल्हा परिषदचं शिक्षणसुद्धा दर्जेदार भेटत नाही. 25 वर्ष सत्ता असणारा माणूस, शिक्षण सभापती असणारा माणूस आमच्या सर्कलमध्ये एखादी ISO मानांकित अशी शाळा बनवू शकत नाही, हे दुर्दैव आहे. पहिलं शेड वस्तीवर जोडणारे रस्ते, शिक्षणात आमूलाग्र बदल, आरोग्य सुविधा देणे, त्याचबरोबर आमचं जे विनायकरावांनाचं स्वप्न आणि 140 किलोमीटरचा एक्सप्रेस कॅनल केला, परंतु सततच्या दुर्लक्षामुळं ते 11 TMCचं पाणी आज 4-5 TMCवर येऊन थांबलेलं आहे. त्याच्यावर आरक्षण पडले. त्या आरक्षण उठवण्यासाठी आणि टेलपर्यंत पाणी जाण्यासाठी मी 100% बोरनारे सर यांच्या माध्यमातून प्रयत्न करणार. त्याचबरोबर बोरनारे सर सत्तेत लढाई लढतील आणि आम्ही शेतकरी संघटना म्हणून रस्त्यावर लढाई लढून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
बरं, आता एक शेतकरी संघटने म्हणून शेतकऱ्यांचा काय बदल घडेल? बरं, शेतकऱ्यांसाठी तुम्ही म्हणजे आता पूर्ण संभाजीनगरमध्ये तुम्ही एकमेव उमेदवार आहेत असं वाटतं मला या भागात तरी, तर काय सांगाल शेतकरी संघटनेचं ध्येय धोरण कसं बदलेल आता शेतकऱ्यांसाठी?
नाही, शेतकऱ्यांसाठी 24 तास काम करणारी शेतकरी संघटना, शेतकऱ्याचे आधारवड आणि शेतकरी संघटनेचे प्रणेते शरदजी जोशी साहेब यांच्या विचारावर काम करणारी आमची संघटना आहे. परंतु ही जी व्यवस्था आहे, आपण व्यवस्थेत गेल्याशिवाय याच्यात काही गुणात्मक परिवर्तन होऊ शकत नाही, हे अजितदादा काळे साहेब यांचं धोरण आहे. आणि तुम्ही जसं सांगितलं जिल्ह्यात एकमेव शेतकरी संघटनेचा उमेदवार, तर शेतकरी संघटनेचे लोक म्हटलं की थोडे न ऐकणारे किंवा टोकाची भूमिका घेणारे, त्याच्यामुळं राजकारणी लोक आमच्यापासून चार हात दूर राहतात. परंतु आमच्या तालुक्याचे आमदार प्राध्यापक रमेश पाटील बोरनारे सर यांचं मनाचं मोठेपण आहे. जरी आंदोलनं केले असेल, कांद्याचं आंदोलन केलं असेल, अनेक कुठले आंदोलन केले असेल, पुलासाठी आंदोलन केले असेल, परंतु ते लोकांच्या हिताचे होते. लोकांच्या प्रश्नाला आम्ही वाचा फोडली. तर बोरनारे सरांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांचा आवाज जिल्हा परिषदमध्ये नक्की घुमन, याच्यात काही शंका नाही.
तिला उमेदवार आहात.
सन्माननीय रमेश पाटील बोरनारे सर यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला म्हणजे मला माझ्या मिसेसला अर्चना सुरेश आल्हाट यांना पंचायत समितीची उमेदवारी दिली. त्या उमेदवारीचं माझी निशाणी आहे ट्रॅक्टर व मला जर जनतेने निवडून जर दिलं तर मी आपल्या गणामध्ये महालगाव गणामध्ये वाड्या वस्तीवरील रस्ते तसेच आरोग्य, शिक्षण या सुविधा मी पूर्ण करण्यास आग्रह कार्यरत राहीन व सक्रिय राहीन. तसेच मी 2012 साली ग्रामपंचायतला निवडून आलो. त्या काळामध्ये बरेच काही कामं अपूर्ण होते. मी त्या काळामध्ये आमच्या गावांतर्गत रस्ते असतील, पिण्याचे पाणी असेल, आरोग्य असेल, या पूर्ण सुविधाकडे लक्ष देऊन ते काम पूर्ण केले. तसेच 2017ला मी पराभूत झालो. 2022ला मी पुन्हा निवडणूक लढवली आणि ग्रामपंचायत महालगावला निवडून आलो, उपसरपंच झालो. त्यामध्ये मी जलजीवन मिशन या अंतर्गत पाईपलाईन 85 लक्ष रुपयाची पाईपलाईन बोरनारे आदरणीय बोरनारे सर यांनी मंजूर करून दिली. या माध्यमातून मी प्रत्येक गावाच्या वाडी वस्ती व गावामध्ये प्रत्येक घरटू नळ ही योजना राबवून घेतली व आमच्या मायमाऊलीच्या डोक्यावरील हंडा उतरवला. तसेच दलित वस्ती 22-23मधून मी 19 लाख रुपये मंजूर करून गावांतर्गत रस्ते पूर्ण केले. तसेच 24-25मध्ये पुन्हा 19 लक्ष रुपये मंजूर करून आणले. दलित वस्तीमध्ये वाड्या वस्त्यावरील रस्ते पुन्हा पूर्ण केले. तसेच आत्ता 25-26मध्ये पुन्हा 19 लाख रुपये, म्हणजे असे 3 वर्षामध्ये 57 लक्ष रुपये मी महालगाव ग्रामपंचायतला मंजूर करून आणले 3 वर्षामध्ये. व विविध 114 विहिरी 1 रुपया न घेता 114 विहिरी व 228 गाय गोठे 1 रुपया न घेता मी मंजूर केली व मंजूर करून आणून जनतेला मी ते योजनेपर्यंत पोहोचवलं. यापुढेही मला निवडून जर दिलं तर माझ्या गणातील, महालगाव गणातील प्रत्येक नागरिकाला मी कोणत्या ना कोणत्या स्वरूपातून लाभ देऊन, तसेच काय कोणत्या ना कोणत्या माध्यमातून त्यांना मी लाभ देऊन त्यांना त्या जनतेचे प्रश्न सोडवण्यात मी पूर्ण राहील.
जनतेला काय आवाहन कराल मतदानासाठी?
जनतेला आव्हान मी असं करतो की आमचे गणेश भाऊ तांबे यांची निशाणी पंखा, तसेच माझी मिसेस अर्चना सुरेश आल्हाट यांची निशाणी ट्रॅक्टर आहे, तसेच नागमठाण गणातून सोमनाथ भराडे यांची निशाणी रिक्षा आहे. या तीनही निशाणीमध्ये पंखा, ट्रॅक्टर व रिक्षा या तीनही निशाणी मागे धनुष्य आपल्याला आहे व त्या आपला या तीनही निशाणी मागे आमदार बोरनारे सर यांचे आशीर्वाद आहे. म्हणून जनतेला मी पुरेपूर अशी विनंती करतो की या तीनही निशाणीवर बटन दाबून आम्हाला विजयी करावे ही विनंती करतो.
काय सांगाल, आता तुम्ही प्रचाराच्या या रणधुमाळीमध्ये फिरत आहात?
या तालुक्याचे आमदार कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आम्हाला सूचना केली, शेतकरी संघटना व शिवसेना पुरस्कृत आपण उमेदवार या महालगाव सर्कलमध्ये उभे करायचे आहे. त्या माध्यमातून गणेश सुभाषराव तांबे यांची जिल्हा परिषदेसाठी आम्ही उमेदवारी जाहीर केली. त्यांची निशाणी छताचा पंखा आहे. त्याचबरोबर महालगाव गणामधून या गावचे माजी उपसरपंच, मार्केट कमिटीचे माजी संचालक सुरेश बुवा आल्हाट यांच्या पत्नी सौ अर्चना सुरेश आल्हाट यांना आम्ही पंचायत समिती गणातून महालगावच्या उमेदवारी दिलेली आहे. त्यांची निशाणी या ठिकाणी आम्ही ट्रॅक्टर घेतलेला आहे. त्याचबरोबर आमचे उपतालुका प्रमुख नागमठाण गणामधून जे निवडणूक लढवित आहे ते सोमनाथ पाटील भराडे यांची निशाणी या ठिकाणी ऑटोरिक्षा आहे. तर या तिन्हीही चिन्हांना आशीर्वाद देण्यासाठी धनुष्यबाण हा सक्षम आहे आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी हा धनुष्यबाण याची ताकद ही पूर्ण छताचा पंखा असेल, त्याचबरोबर ट्रॅक्टर असेल आणि रिक्षा असेल याच्या मागे उभी केलेली आहे.
आता काय सांगाल, आता हे सर्व चिन्ह तुम्हाला भेट पोहोचवण्यापर्यंत, म्हणजे आता जनतेपर्यंत धनुष्यबाण सगळ्यांना माहिती आहे, परंतु चिन्ह पोहोचवताना काही अडचणी?
या ठिकाणी मी एक गोष्ट स्पष्ट करतो. कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांच्या माध्यमातून जे कार्यकर्त्यांचा या भागामध्ये संच निर्माण झालेला आहे आणि जनतेचा एक या कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरनारे सर यांच्यावर एक विश्वास निर्माण झालेला आहे. त्यांनी नवे नवे असे कामं या भागामध्ये 3500 कोटीचे वैजापूर तालुक्यामध्ये कामं करून दाखवले आणि महालगाव सर्कलमध्ये अतिशय झुकतं माप त्यामध्ये दिलेलं आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा फार मोठा प्रश्न रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेचा जो होता, जवळपास 2000 शेतकरी रेकॉर्डले आहे, पण आज कुटुंबाचं 5000 शेतकऱ्यांचं 64 कोटी रुपये कर्ज या ठिकाणी आमदार साहेबांच्या माध्यमातून माफ झालेलं आहे. का जो 35 वर्षाचा शेतकऱ्यांचा ज्वलंत असा प्रश्न होता, ते कर्ज माफ झालं. उच्च पातळी बंधारा शनिदेवगाव या ठिकाणी 300 कोटी रुपये मंजूर करून त्या ठिकाणी उच्च पातळी बंधारा होत आहे. अष्टशताब्दी सर्वज्ञ महामार्ग जवळपास तो संवत्सरपासून निघणार तर शनिदेवगाव, चेंडूफळ, नागमठाण या मार्गे तो डायरेक्टली जाऊन गंगापूर तालुक्यामध्ये बगडी मार्गे कायगाव टोका या ठिकाणी जाणार आहे. त्या मार्गाला 5.5 मीटरचा तो सिमेंट कॉन्क्रीट रस्ता आहे, त्यासाठी पण 234 कोटी रुपये त्यांनी या ठिकाणी मंजूर केलेले आहे. आणि रस्त्याच्या बाबतीत जर पाहिलं तर आमच्या भागामध्ये प्रचंड रस्त्याची अशी दुरावस्था होती. गणेश भेळ सेंटरपासून तर चेंडूफळपर्यंतचा रस्ता अक्षरशः चाळणी झालेला होता, पण त्याला जवळपास 14 कोटी रुपये देऊन तो पण चांगल्या प्रकारे बनवण्यात आला. त्याचबरोबर भगूर फाटा ते नागमठाण हाही रस्ता राज्यमार्ग 216 हाही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी 5.5 मीटरचा रस्ता बांधण्यात आला. जो पुलाचा प्रश्न होता नागमठाणचा, तो पूलही पूर्णत्वास नेऊन गोदावरी नदीहून त्या आपल्याला श्रीरामपूरकडे जाण्यासाठी तो पूलही चांगल्या प्रकारे अस्तित्वात आला. नवे नवे एकूणच सर्व कामं का जे विरगावपासून तर पानवी असेल, जातेगाव असेल आणि 14 मैलपर्यंत हाही रस्ता चांगला झाला. गाडी पिंपळगावपर्यंत जो नागमठाणून येणारा तो रस्ता चांगला झाला. नागमठाणपासून घोगरगाव रस्ताही चांगला झाला. अनेक रस्ते, अनेक विकास कामे आमदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झाले. जवळपास 5,500 लोकांना श्रावणबाळ व संजय गांधी निराधार योजनेतून लाभ देण्यात आला. त्यामध्ये 1000 महिला ह्या मालगाव सर्कलच्या आहे आणि मालगावमधल्या 150 महिला आहे. याचा सार्थ अभिमान मला या नेत्याचा आहे का समाज उपयोगी अनेक असे कामं करून ठेवले का त्यामुळं हा कार्यकर्त्यांचा आणि लोकांचा संच त्यांच्या माध्यमातून जोडला गेलेला आहे. आणि हा जो संच जोडला गेलेला आहे, कुठंतरी आमदार साहेबांनी ज्याला आशीर्वाद दिला ज्या उमेदवाराला, त्याच्यासाठीच हा काम करील. आणि ही निशाणी आमचे कार्यकर्ते समजून सांगतील. त्याचबरोबर प्रिय हे मतदार जे आहे का ज्यांनी आत्तापर्यंत सरांना आशीर्वाद देत आले, तेही यानंतर छताचा पंखा असेल, त्याचबरोबर ट्रॅक्टर असेल आणि रिक्षा असेल, या सर्वांना आशीर्वाद देतील ही मला पक्की खात्री आहे.
विकास झाल्यानंतर कोणता विकास बाकी आहे की जो मालगावमध्ये निवडून आल्यानंतर आपले तांबे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली होईल?
तांबे पाटलाच्या मार्गदर्शनाखाली होईल. त्याचबरोबर आमचे जे दोन्ही उमेदवार अर्चनाताई असेल, सोमनाथ पाटील असेल, यांच्याही मार्गदर्शनाखाली होईल. आणि साहेब, सांगायचं म्हणजे विकास ही न थांबणारी प्रक्रिया आहे. वाडी वस्तीवरचे अनेक रस्ते आत अजून बाकी आहे. त्या ठिकाणी अक्षरशः आमच्या शेतकरी बांधवांना जाण्याची प्रचंड परेशानी आहे. आणि आमचं ध्येय एकच आहे का आत्तापर्यंत मेन रस्ते झाले, MDR असेल, ODR असेल, हे रस्ते झाले, परंतु मेन रस्ते जे राहिलेले ते वाडी वस्तीवर. वाडी वस्तीवर आता ही जी आमची गायकवाड वस्तीवर तिथं जाण्यासाठी रस्ता नाही. ही दोन गावात आम्हाला मधल्या मार्गे जे जातेगाव रस्ता आहे जुना, तिथं रस्ता नाही. अनेक रस्ते आहे आणि त्या रस्त्यांना आम्हाला निधी देऊन तेही काम करणे आणि त्याचबरोबर ज्या पायाभूत सुविधा या भागामध्ये काही असतील, शिक्षण आरोग्याच्या असतील, पाणी पुरवठ्याच्या असतील. पाण्याच्या बाबतीत जर झालं 64 कोटी रुपये आपण रामकृष्ण गोदावरीला दिले, माफ केले, बरोबर, परंतु 3.5 TMC पाणी उचल पाण्याची तिला परवानगी शासनाकडून मिळाली आहे आणि ते 3.5 TMC पाणी शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला ती योजना आता चालू करायची आहे. आणि आमचे जर सदस्य सरकारांच्या बोरणारे सरांच्या विचाराची इथले जर असतील तर नक्कीच ती योजना चालू करण्यासाठी अजून मोठा आम्हाला या ठिकाणी हातभार लागणार आहे. अनेक कामं जे आहे का उच्च पातळी बांधारा आहे, तिची प्रशासकीय मान्यता झाली, त्याची वर्क ऑर्डर करून त्याचं काम सुरू करायचं आहे. म्हणजे तुम्हाला आजची जी आम्ही या ठिकाणी मुलाखत देत आहोत, तुम्ही आज एक वर्षांना याच्यानंतर ठीक या, अजून बरेचसे बदल आम्ही या सर्कलमध्ये बदललेले दाखवून देऊ.